आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चौंधाणे येथे मका गंजीला लाखांचे नुकसान, शेतकरी आर्थिक संकटात. वटार. आज सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास चौंधाणे येथील भगवान मनसाराम मोरे यांच्या गट नंबर 479 या शेतातील मका गंजीला अज्ञात इसमाने आग लावल्याने जवळपास 120 ते 130 क्विंटल मका जळून खाक झालाय. अंदाजे 2 लाखांचे नुकसान या शेतकऱ्याचे झाले. भगवान मोरे यांचे चौंधाणे वनोली रस्त्यालगत शेत आहे. शेतालगत रस्ता असल्याने वाहनांची कायम वर्दळ असते. मळ्यात कांदा साठवणुकीसाठी कांदा चाळ असून काही मका शेडमध्ये व काही मका बाहेर काढण्यासाठी टाकला होता. 1-2 दिवसात मशीन येणारच होती, तेवढ्यात कोणीतरी अज्ञात इसमाने आग लावल्याने सगळं होत्याचं नव्हतं झालं. आधीच परतीच्या पावसाने मका पिकाचे अतोनात नुकसान होते. थोडेफार कणसं शिल्लक होती, ती पण नियतीने आज मोरे कुटुंबांपासून हिरावून नेली. आज हा शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. शासनाने भरीव मदत करावी अशी मागणी होत आहे. माझा जवळजवळ 10 ते 11 ट्रॉली मका रस्त्यालगतच्या खळ्यात टाकला होता. मी खाजगी कामानिमित्त सटाणा येथे गेलो असता आल्यावर पाहिलं तर रस्त्यालगत धूर का दिसतो, तर जवळ आल्यावर पाहिलं तर माझ्याच मकाच्या गंजीला आग लागली आणि आग विझविण्यासाठी लाईट नसल्यामुळे व्यत्यय आला. सर्वच मका जळून खाक झालाय. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मनोज बागुल.